नमस्कार. यावर्षी 22 सप्टेंबर रोजी नवरात्र सुरू होत आहे. या दिवशी आपल्याला घटस्थापनेची स्थापना करायची आहे. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 10 ते 11 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. कारण यावर्षी देवीचं शारदीय नवरात्री ही 11 दिवसाची आहे, त्यामुळं आपल्याला या दिवसामध्ये जी सेवा करण्याची संधी मिळेल ती करायची आहे. तुमची कुलस्वामिनी कोणतीही असो तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता. विधवा, गर्भवती महिला, पुरुष, स्त्री, कुमारिका असे सर्वजण या ग्रंथाचं पारायण करू शकतात. आई भगवतीची सेवा करायला कोणतेही बंधन नाही. या नवरात्रीमध्ये प्रत्येकाने कुलस्वामिनीचा, दुर्गा देवीचा आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं जास्तीत जास्त पठण करावं. बऱ्याच वेळा काय होतं, आपली कुलस्वामिनी याची सेवा आपल्याकडून होत नाही, त्यामुळं आपल्या जीवनातील ज्या समस्या असतात, विवाह, संतती, आरोग्य, शत्रुपीडा, त्यांचं निवारण कसं करावं हे आपल्याला समजत नाही. नवरात्रीमध्ये ज्या वेळेला देवीतत्व जागृत झालेलं असतं अशा वेळेला मातेचा आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती ग्रंथ या ग्रंथाचं जास्तीत जास्त आपण पठण करावं. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ कसे करावेत, किती करावेत, कोणी करावे, पूजा मांडणी कशी करावी, कोणते नियम पाळावेत, उद्यापन कसं करायचं, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हे पाठ करून नवचंडी केल्याचं पुण्य कसं मिळवायचं हेही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती आवडली तर चॅनलला लाईक, शेअर नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न हा की पारायण कोण करू शकतं, तर स्त्री, पुरुष, कुमारिका, अगदी विधवासुद्धा हे पारायण करू शकता. आपल्या फक्त पारायण करायचा नियम पाळायचे आहेत. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे नवरात्रीत किती पाठ करावेत, मनोभावे श्रद्धेने आपल्याला जेवढे जमतील तेवढे पाठ करा. आपण 1, 3, 5, 7, 14, 28, 56, 112 पाठ 9 दिवसामध्ये करू शकता. आणि 14 पाठ जर आपण केले तर आपल्याला आपल्या घरामध्ये नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. जितकं जास्त आपण पाठ कराल तितकं जास्त पुण्यफळ मिळतं. तसंच मनोभावी वाचनाला मात्र महत्त्व आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ म्हणजे किती वाचन करायचं? आपल्याला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राचा ग्रंथ असेल किंवा कुठल्याही प्रकाशनाचा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, यामध्ये बघा एकूण 13 अध्याय आहेत. एक पाठ म्हणजे ग्रंथाची सुरुवात ज्या स्तोत्राने होते, देवी कवचापासून वाचायला सुरुवात करायची. त्यानंतर अर्गला स्तोत्र, तिलक स्तोत्र, रात्री सूक्त, त्यानंतर 1 ते 13 अध्याय वाचायचे. त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं, रादानिक रहस्य, वैकृती रहस्य वाचायचं, मूर्ती रहस्य वाचायचं आणि शेवटी देवी अपराध म्हणजे क्षमापण स्तोत्र वाचायचं.
एवढं सर्व स्तोत्र आणि ते अध्यायांचं वाचन झालं म्हणजे एक पाठ पूर्ण झाला. यासोबतच एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. वाचन आणि मंत्र जप झाला म्हणजे आपल्याला एक पाठ केल्याचं पुण्यफळ मिळतं. असं आपण नवरात्रीमध्ये कमीत कमी 14 पाठ करणं शक्य असेल तर 14 पाठ करावं. 1 ते 1.5 तास किंवा 2 तास लागतात या सेवेला. कमीत कमी आपण रोज एका बैठकीत किंवा थांबून थांबून जरी वाचन केलं तरीसुद्धा दिवसभरात एक पाठ नक्की होईल. आणि रोज एकापेक्षा जास्त पाठ केले तर उत्तमच. जेवढं शक्य होईल तेवढे पाठ करावेत. जास्तीत जास्त या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ आपण करा. नवरात्रीच्या शेवटच्या माळेपर्यंत आपलं वाचन सुरू ठेवायचं. जेवढे पाठ होतील दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करू शकता. ज्या दिवसापासून आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ वाचायला सुरुवात कराल त्या दिवशी संकल्प करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संकल्प जर आपण केला तर आपली कार्यसिद्धी होते. समजा वाचन सुरू असताना महिलांच्या बाबतीत नवरात्रीमध्ये जर अडचण आली, मासिक पाळी आली तर काय करायचं? वाचन थांबवायचं, तेवढे दिवस जाऊ द्यायचे आणि पुढं आपलं वाचन सुरू ठेवायचं. आणि मग आपण जर संकल्प केला असेल, आपले पाठ जर नवरात्रीच्या आत नाही संपले तर काय करायचं? नवरात्रीनंतर देखील आपलं वाचन सुरू ठेवा. ज्या दिवशी आपले संकल्पित पाठ संपतील त्यानंतर आपण उद्यापन करा. आपल्या जीवनातील अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करणारा, आपल्या मनोकामना पूर्ण करणारा असा हा दिव्य ग्रंथ आहे. मग या ग्रंथाचं वाचन करत असताना काही साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे आहेत. या नियमांची भीती, शंका मनात ठेवू नका. साधे सोपे नियम आपण 9 दिवसात पाळावे. ते नियम कोणते? वाचन सुरू करताना बघा, ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार करायचा नाही, घरामध्ये कोणीही मांसाहार करायचा नाही, हॉटेलचं जेवण, परान्न शक्यतो टाळावं. वाचन करताना आपल्याकडे घटस्थापना होत असेल तर घटासमोर बसून किंवा देवीसमोर बसून आपण वाचन करा. कपाळाला कुंकू लावावं, आपल्या हातामध्ये बांगड्या घालाव्यात, शरीरानं मनानं पवित्र राहायचं, सुशोभित राहायचं, स्वच्छ कपडे घालायचे, काळे कपडे घालायचे नाहीत. वाचन करताना पहिल्या दिवशी ज्या वेळेला आपण पूजा मांडणी करतो या पारायणासाठी त्यावेळेला संकल्प करूनच आपल्या वाचनाला सुरुवात करा, म्हणजे आपलं कार्य सिद्ध होईल. वाचन कधी करावं तर पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत आपण वाचन करू शकता. दुपारी 12 ते 12:30 एवढी वेळ सोडून द्या. आपल्यापैकी बऱ्याच महिला नोकरी करतात, कामामुळं आपल्याला दिवसभरात शक्य नाही झालं तर आपण संध्याकाळी वाचन करा, मात्र जेवणा अगोदरच वाचन करण्याचा प्रयत्न करा. एका बैठकीत आपण रोजचं वाचन करू शकता. समजा आता बघा, रोज आपण एक पाठ पूर्ण करणार आहोत असाल तर 1 ते 1.5 तास किंवा 2 तास लागतील. एका बैठकीत शक्य झालं तर अतिउत्तम, पण नाही शक्य झालं तर कधी उठावं लागतं. अशा वेळेला उठून पुन्हा आपण पाय धुवून आपल्या आसनावर येऊन बसायचं, गौमूत्र अंगावर शिंपडायचं आणि वाचन सुरू करायचं. या 9 दिवसामध्ये आपल्या घरात गौमूत्राचा वापर करायचा. वाचन करताना घाईघाई करू नका. पाठ संपवायचा म्हणून वाचन हळूवार करावं, लयबद्ध करावं. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची. ज्या वेळेला आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ करतो त्यावेळेला आपल्याला पूजा मांडणी करावी लागते. पण आता आपण घटस्थापना केलेली आहे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते, त्यामध्ये गणपती कलशपूजन झालेलं असतं. शिवाय देवी घटी असल्या कारणानं आपण पूजाही करत नाही. त्यामुळं ज्यांच्या घरी घटस्थापना केलेली असेल त्यांनी फक्त आपली जी पूजा मांडलेली असते घटस्थापनेची, आपला देवीचा घट असेल, देवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा अखंड दिवा सुरू असेल, अखंड दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, आपल्या कुलस्वामिनीचं किंवा दुर्गा मातेचं स्मरण करायचं. दुरूनच टाकावरती किंवा आपल्या तांदूळ असेल तर त्या तांदूळ असेल, देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, यावरती लांबूनच हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, फुलं व्हायची आणि वाचनाचा संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, हळद कुंकू अक्षदा, एखादं फूल घ्यावं, दुर्गा मातेचं कुलस्वामिनीचं स्मरण करायचं. आपली एखादी मनोकामना असेल देवी मातेला बोलून दाखवा. देवी मातेला विनंती करायची की या नवरात्रीमध्ये मी तुझे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं मनोभावे जितके पाठ तुम्ही करणार असाल किंवा यथाशक्ती मी पाठ करेल असं म्हणायचं, जास्तीत जास्त पाठ करेल असं म्हणायचं. माझ्याकडून ही सेवा करून घे माते, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी, माझ्या कुटुंबाच्या पाठीशी नेहमी राहू दे अशी विनंती करायची आहे. आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. आणि नंतर पाट किंवा चौरंग घेऊन किंवा घटाच्या समोर एक आसन ठेवायचं. ग्रंथासाठी त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवावं, त्यावर थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवा. दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवा, ग्रंथाचं पूजन करायचं, हळद कुंकू अक्षदा एखादं फूल व्हावं. ओम सरस्वती देवे नमः, गंध अक्षदा पुष्पम समर्पयामी अशा रीतीने ग्रंथपूजा झाली की हळूवारपणे वाचन सुरू करायचं. एका बैठकीत किंवा थांबून थांबून आपल्याला जसं जमेल तसं मनोभावे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं रोज वाचन पाठ पूर्ण करायचे आहेत. जे मी सांगितलं घटस्थापना ज्यांच्या घरी होत असेल त्यांनी अशा पद्धतीने वाचन सुरू करा. मात्र ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही त्यांनी काय करायचं? आपल्याकडे घटस्थापना होत नसेल तर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहेत. पूजा मांडणी वगैरे आपल्याला करता येईल का? पूजा मांडणी आपल्याला करता येणार नाही, कारण देवी घटी बसलेली असते, आपण पूजा करत नाही. अशा वेळेला आपण काय करायचं, आपण पाट किंवा चौरंग घ्यायचा, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. ओम श्री श्री दीपदेवताभ्यो नमः. गणपती बाप्पांचं स्मरण करावं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपते नमः. गंध अक्षदा पुष्पं समर्पयामी. बाप्पाची मूर्ती असेल देवघरात दुरूनच आपण गंधाक्षदा फुलं व्हायची, आपल्याला कलश मात्र मांडावा लागेल. त्यासाठी एक शुद्ध जलाने भरलेला तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एखादं फूल टाकावं, एखादी सुपारी टाकावी, त्यावर 5 विड्याची पानं ठेवायची, त्यावरती नारळ ठेवायचा. कळशावरती खालून वर उभ्या कुंकवाने लाल रेषा काढायच्या, कुंकवाने स्वस्तिक काढायचं. कलशावरती नारळावरती देखील कुंकवाने स्वस्तिक काढायचं. कलश चौरंगावरती मांडून घ्यायचा, आपल्या डाव्या हाताला अशा पद्धतीने कलश मांडून घ्यायचा. कलशाला हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची. ओम श्री वरुणाय नमः सकल पूजा गंध अक्षदा पुष्पम समर्पयामी असं म्हणायचं. ही झाली कलश स्थापना. इतर वेळेला आपण देवी मातेच्या टाकावरती अभिषेक करतो. पारायणाच्या वेळेला पण आता देवी घटी बसली आहे म्हणून आपला अभिषेक करता येत नाही, देवीला स्नान घालता येत नाही. अशा वेळेला आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं कुंकू घ्या, श्रीसुक्ताचं एक वेळा पठण करा आणि हे कुंकू देवीवरती टाकायचं आहे. मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यावरती दुरून वाहून घ्यायचं. तसंच देवी मातेला लांबूनच कुंकू अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं. ओम श्री दुर्गा देवी नमा हरिद्राम कुमकुम समर्पयामी पुष्पम समर्पयामी असं म्हणायचं. आता या चौरंगाच्या समोर छोटासा पाट घ्यायचा, ग्रंथाला आसन म्हणून त्यावरती एखादं स्वच्छ वस्त्र अंतरायचं, थोडंसं तांदूळ ठेवायचं, त्यावरती आपला दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवावा. ग्रंथाला हळद कुंकू अक्षदा एखादं फूल व्हायचं. ओम सरस्वती देवे नमः गंध अक्षदा पुष्प समर्पयामी असं म्हणायचं. ही झाली ग्रंथ पूजा. पूजा झाल्यानंतर संकल्प करायचा. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एखादं फूल घ्यायचं आणि संकल्प कसा करायचा तुम्हाला अगोदर सांगितलं आहे, त्या पद्धतीने संकल्प करा. संकल्प झाल्यानंतर आपण आपलं वाचन लगेच सुरू करू शकता. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे देवी कवच ते अपराध क्षमापण स्तोत्रापर्यंत त्यामध्ये जे 13 अध्याय आहेत आणि हे सर्व स्तोत्र जे आहे सर्व वाचन आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपलं एक पाठ पूर्ण झाला. आपण एका बैठकीत करू शकता किंवा थांबून थांबून दिवसभरात आपण हे वाचन करू शकता. प्रत्येक पाठाच्या वेळेला आपल्याला एवढं वाचन करायचं आहे. समजा दिवसभरात आपण 2 तासामध्ये एवढं वाचन केलं, पुढचा पाठ करताना पुन्हा आपल्याला देवी कवचापासून देवी अपराध क्षमापण स्तोत्रापर्यंत मध्ये 1 ते 13 अध्याय आहेत आणि तेही सर्व स्तोत्र वाचन करायचं आणि नवार्णव मंत्र एक माळ म्हणायचा, म्हणजे आपल्याला एक पाठ पूर्ण झाला. असं आपल्याला जमतील तेवढे पाठ आपण नवरात्रीत करा. 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडीचं पुण्यफळ मिळेल. 9व्या माळेपर्यंत आपल्याला आपले हे सर्व पाठ पूर्ण करायचे आहेत. जेवढे पाठ होतील तर बघा, तुम्हाला 14 पाठ करायचे असेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार 11 दिवसामध्ये रोज 2 पाठ, 1 पाठ असं ठरवून तुम्ही 14 पाठ करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ठरवा रोज आपण किती पाठ करावे, जेणेकरून आपले या दिवसांपर्यंत एवढे पाठ होतील. आणि दसऱ्याच्या दिवशी किंवा उद्या पण आपण दसऱ्याच्या दिवशी देखील उद्यापन करू शकता. आणि समजा जर आपलं वाचन संकल्पाप्रमाणे पूर्ण झालं नाही नवरात्रीत, तर अशा वेळेला काय करायचं? नवरात्री झाली तरी देखील आपण वाचन सुरू ठेवायचं आपला संकल्प पूर्ण होईपर्यंत. ज्या दिवशी संकल्पित पाठ आपले पूर्ण होतील त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करावं. नवरात्रीनंतर केलं तरी चालेल. रोज वाचन पूर्ण वाचन झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, एखाद्या फळाचा देवीला नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर सुरुवातीला गणपतीची व नंतर आपल्या कुलस्वामिनीची आरती करायची आणि आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. उद्यापन कसं करायचं ते आपण पुढे पाहू, पण त्या अगोदर जाणून घेऊया काही नियम. झोपताना चटईवर झोपावं, घोंगडी अंथरून झोपावं, गादीवरती शक्यतो झोपू नका. आपल्यापैकी काही लोकांना शारीरिक व्याधी असतात, पलंगावर झोपावं लागतं. पलंगावरती मग आपण चटई किंवा घोंगडी टाकावी, गादी टाकू नका. किंवा काहींना जमिनीवर बसून वाचणं शक्य नाही, अशाने काय करायचं, खुर्चीवर बसून वाचलं तरी चालेल. मात्र ग्रंथाची जागा, ग्रंथासाठी जर आपण टेबल घेणार असाल तर ग्रंथाची जागा बदलू नका, ग्रंथ हलवू नका. पारायण सुरू असताना ग्रंथाचं पावित्र्य आपल्याला जपावं लागतं. ग्रंथासाठी आसन म्हणून एक पाट घ्यावा, त्यावरती वस्त्र घ्यावं, त्यावरती आपला ग्रंथ ठेवावा आणि ग्रंथाची पूजा करूनच वाचन सुरू करावं. 9 दिवस ग्रंथ हलणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. वाचन करताना थोडाफार हलला तर चालेल, मात्र हातात उचलून किंवा मांडीवर घेऊन वाचन करू नका. आसनावर ठेवूनच ग्रंथाचं वाचन करावं आणि आपल्याला स्वतःला बसायला देखील आसन घ्यावं. आपलं वाचन झालं की ग्रंथ जागेवरती स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायचा. रोज वाचन सुरू करताना ग्रंथाची पूजा करा. 9 दिवसामध्ये देवी घटी बसलेली असतात. आपल्या घरामध्ये तिचा वास असतो, ती आपल्या घरी राहायला आलेली असते. अशा वेळेला आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, भांडण तंटा होऊ द्यायचा नाही आणि जास्तीत जास्त सेवा करायची. तुम्ही म्हणाले एवढे सगळे नियम पाळलेच तर साधे सोपे नियम आहेत. इच्छाशक्ती जागृत ठेवा. हे नियम पाळून ज्या वेळेला तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ कराल, एक आगळा वेगळा आनंद आपल्याला नक्की मिळेल. एक संरक्षण कवच आपल्या कुटुंबाभोवती तयार होईल. आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन शक्यतो आपण 9व्या दिवशीपर्यंत आपले पाठ पूर्ण करा. दसऱ्याच्या दिवशी उद्यापन करण्याचा प्रयत्न करा. उद्यापनाच्या दिवशी सकाळी दिव्याचं पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताय नमः. त्यानंतर गणपती बाप्पाला स्नान घालायचं. 9 दिवस आपण स्नान घालत नाही. गणपती बाप्पांना तामणात घेऊन स्नान घालायचं. त्यांना स्वच्छ पुसून चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला स्थापित करायचं. गंध अक्षदा फुलं अर्पण करायची. ओम श्री महागणपती नमः गंध अक्षदा पुष्पम समर्पयामी असं म्हणायचं. आपला कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती असेल तामणामध्ये घ्या, या टाकावरती किंवा मूर्तीवरती स्त्री सुक्तानं अभिषेक करायचं. प्रथम शुद्ध जलाने, नंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. ओम श्री दुर्गा देवे नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. ओम श्री दुर्गा देवे नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. ओम श्री दुर्गा देवे नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी असं म्हणून पळीभर पाणी टाकावरती टाकायचं आणि सोबतच श्री सुक्ताचं एक वेळा पठण करायचं. टाक किंवा मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोड्याशा अक्षदा आसन म्हणून ठेवायच्या, त्या ठिकाणी टाकाची स्थापना करायची. टाकाला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करा. ओम श्री दुर्गा देवे नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामी, अक्षदाम समर्पयामी, फुलं अर्पण करा, पुष्पम समर्पयामी, धूपम दीपम ओवाळायचं, धूपम दीपम समर्पयामी. त्यानंतर पुरणाचा किंवा कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. ओम श्री दुर्गा देवे नमः नैवेद्यम समर्पयामी असे नैवेद्य अर्पण करताना म्हणा. नंतर पुरणाचे 21 दिवे जर आपल्याला शक्य झाले, ताटामध्ये 21 दिवे घ्यायचे, दिवे प्रज्वलित करायचे आणि या पूजेला ओवाळायचं. आरती करायची. एखादी सवाष्ण घरी बोलवा, ती देवी स्वरूप समजून तिची पूजा करावी, ओटी भरावी, वस्त्र अलंकार द्यावेत किंवा कुमारिका जरी बोलवली तरी चालेल. जमेल तेवढं अन्नदान या दिवशी अवश्य करावं. उद्यापनाच्या दिवशी पूजा अशीच राहू द्या. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, देवी मातेची क्षमा मागायची. यात काही राहिलं असेल तर मला माफ कर, माझी ही सेवा मानून घे अशी विनंती करायची आणि पूजा हलवून घ्यावी. हे उद्यापन आपण दसऱ्याच्या दिवशी किंवा त्यानंतर जेव्हा आपले अध्याय संपतील तेव्हा आपण करायचे आहेत. त्यावेळेला उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. उद्यापनाची पद्धत हीच राहील. आता जे पूजा साहित्य असतं त्याचं काय करायचं, तर कळशातील पाणी आपल्याला घराच्या आपल्या आजूबाजूला शिंपडून द्यायचं आहे. कळशावरचा नारळ फोडून प्रसाद केला तरी चालेल. बाकीचे जे पूजा साहित्य असतं, फुलं असतील किंवा जे जे निर्माल्य असेल ते आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावं. अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण पूर्ण करा. मी सुरुवातीला सांगितलं की नवचंडी केल्याचं पुण्य कसं मिळवायचं. ज्या वेळेला आपण एखाद्या नवीन वास्तूमध्ये राहायला जातो, भाड्याचं जरी घर असलं किंवा स्वतःचं जरी असलं तरी नवचंडी ज्या घरात केली जाते तर त्यामध्ये होम हवन, विविध मंत्रांचं स्तोत्रांचं पठण केल्यानंतर त्या घरातील वास्तुदोष, ग्रहदोष निघून जातात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. नवरात्रीमध्ये जर आपण ज्या वेळेला देवी तत्व जागृत झालेलं असतं, नवरात्रीच्या काळामध्ये 14 दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ जर आपण केले, नवचंडी केल्याचं आपल्याला पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं आणि आपल्या घरातील ग्रहदोष, वास्तुदोष निघून जातात. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं ज्यावेळेला आपण 1 ते 9 पाठ करतो त्यावेळेला आपल्या वाचनाचं फळ मिळतं. 10वा पाठ केल्यानंतर आपल्याला हवनाचं फळ मिळतं. 11वा पाठ केल्यानंतर आपल्याला अभिषेकाचं फळ मिळतं. तसंच 12वा पाठ केल्यानंतर आपल्याला तर्पण केल्याचं पुण्य मिळतं. 13वा पाठ केल्यानंतर मार्जन केल्याचं पुण्य मिळतं आणि 14वा पाठ केल्यानंतर ब्राह्मण भोजनाचं पुण्य मिळतं. तर असा हा दिव्य ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती. या नवरात्रीमध्ये जेवढे जमतील तेवढे जास्तीत जास्त पाठ आपण करा आणि जितकी जास्त होईल तितकी जास्त सेवा आपण करू शकता. आता यामध्ये काही शंका असेल तर नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.